मुंबई गोवा महामार्गावरून सावडाव धबधबा जवळ असल्यानं पर्यटकांचं आवडीचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध आणि सर्वात सुरक्षित असा हा धबधबा आहे तो प्रवाहित झालाय. त्यामुळे हजारो पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेत. सावडाव धबधबा 30 ते 35 फूट उंच आहे. काळ्या कातळावरून फेसाळत कोसळतो, त्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी ही होत असते. इथल्या पर्यटकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहूयात.
सध्या Sindhudurg त मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यामुळे Sindhudurg जिल्ह्यातील जे धबधबे आहेत ते प्रवाहित झालेले आहेत. मी मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली येथील सावडाव जो धबधबा आहे तिथे आलेलो आहे. जवळजवळ हा 25 ते 30 फुटावरून हा धबधबा मनमुराद कोसळतो. हा धबधबा अत्यंत सुरक्षित असा मानला जातो. मात्र हा जो धबधबा आहे हा मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. इथे जे पर्यटक आहेत ते मुंबई असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, बेळगाव असेल या परिसरातून येतात. आणि आज सुट्टी आहे त्यामुळे रविवारच्या सुट्टीचा आनंद अनेक पर्यटक लुटत आहेत. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय आणि हा धबधबा कसा वाटला?
आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत आणि माझं नाव अश्विनी राजेंद्र काजरोकर. ही माझी फ्रेंड सुनीता गरुडे, रुपाली पाटील. आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत. स्पेशल ह्या धबधबा बघण्यासाठीच आलेलो आहोत.
कशी एन्जॉय केली?
मस्त मस्त.
सुरक्षित वाटला का हा धबधबा?
एकदम सुरक्षित आणि सेफ आहे, व्यवस्थित आहे.
Thank you. निश्चितच हे होते काही पर्यटक. जे पर्यटक आले त्यांना अतिशय मनमुराद असा आनंद पर्यटकांनी घेतलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सावडाव, Sindhudurg.